सुरुवात एका महत्त्वाच्या घडामोडीनं. विधानसभा अध्यक्षपदाकरता Rahul Narvekar यांनी आपला अर्ज दाखल केलेला आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यावेळी उपस्थित होते. दरम्यान राज्यातील दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांचा शपथविधी पार पडल्यानंतर सोमवारी विधानसभेच्या नव्या अध्यक्षाची अधिकृत निवड होणार आहे. या पदावर पुन्हा एकदा भाजपच्या Rahul Narvekar यांची वर्णी लागणार आहे. दरम्यान Rahul Narvekar यांनी गेल्या अडीच वर्षांमध्ये मोठ्या कौशल्यानं विधानसभेचं कामकाज हाताळलं होतं. ठाकरे गट आणि शिंदे गट यांच्यातील शिवसेना पक्ष आणि चिन्हाबाबतच्या वादात Rahul Narvekar यांनी निर्णायक भूमिका बजावली होती. त्यामुळे Rahul Narvekar चांगलेच चर्चेत आले होते. त्यांच्या कुशल कामगिरीच्या पार्श्वभूमीमुळेच राहुल नार्वेकरांना पुन्हा एकदा विधानसभेच्या अध्यक्षपदाची जबाबदारी मिळणार आहे. सोमवारी विशेष अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी विधानसभा अध्यक्षांची अधिकृत घोषणा करण्यात येईल. विधिमंडळाच्या विशेष अधिवेशनाचा आजचा दुसरा दिवस. अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी महाविकास आघाडीच्या आमदारांनी शपथ घेतली. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी हातात संविधान घेत आमदारकीची शपथ घेतल्याचं बघायला मिळालं. अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी विरोधी पक्षातील आमदारांनी शपथविधीवर बहिष्कार टाकला होता. पण आज नाना पटोलेंसह विजय वडेट्टीवार, जितेंद्र आव्हाड यासह इतर नेत्यांनी आमदारकीची शपथ घेतली. पुढची बातमी, महायुतीच्या विजयानंतर महाविकास आघाडीकडून ईव्हीएमवर आक्षेप घेत राज्यभर आंदोलन करण्यात आलंय. अशातच सोलापूरमधील माळशिरसमधल्या Markadwadi इथल्या ग्रामस्थांनी ईव्हीएमवर आक्षेप घेतला आणि बॅलेट पेपरवर निवडणूक घेण्याचा निर्णय घेतला होता. या निर्णयानंतर आज Sharad Pawar यांनी मारकडवाडीतील ग्रामस्थांची भेट घेतली, त्यांच्याशी मनमोकळा संवाद साधला. यावेळी गावकर गावकऱ्यांशी बोलताना Sharad Pawar यांनी काही प्रश्न उपस्थित केले. तसंच ईव्हीएमवर देखील Sharad Pawar बोलले. Sharad Pawar यांनी अमेरिकेचं उदाहरण दिलं. मतदानावर लोकांच्या मनात शंका आहे, याचाच अर्थ ईव्हीएममध्ये यावेळी नक्कीच काहीतरी गडबड झालेली आहे, असंही पवार म्हणाले. मतदानाच्या दिवशी या गावात पोलिसांकडून जमावबंदी लागू करण्यात आली आणि हे मॉक पोलिंग झालं नाही. तुमच्याच गावात तुम्हालाच जमावबंदी, हा कुठला कायदा, असा सवाल पवारांनी केला.
तुमच्या समाधानासाठी हा करायचा निर्णय घेतला, त्याला सरकारची बंदी कशी येऊ शकते? आणि तुम्ही हे केलं म्हणून तुमच्या खटले भरले. मला काही समजत नाही. खटला काही गुन्हा केला, चोरी केली, आणखी काय केलं, त्याच्या खटला भरा. पण गावाने ठरवलं एका वेगळ्या दिशेने जायचं, त्यासाठी खटला.
इंग्लंड तिच्या मत मतपेटीमध्ये टाकलं जातं. युरोप खंडातले सगळे देश हे आपल्यासारखे ई व्ही एमवर जात नाहीत. अमेरिकेनं आणि काही देशांनी एकेकाळी ई व्ही एमचा विचार केला, पण त्या सगळ्या देशांनी निर्णय घेतला की आता हे ई व्ही एम नको, काय असेल ते लोकांना मतपेटीत टाकायचा अधिकार हा आपण दिला पाहिजे आणि त्यांनी तो दिला. आता जग करतंय, आमचा धाकटं का? आमच्याकडे सरकारी.